साक्री पोलिसांची धडक कारवाई, लाखोंचा अवैध दारूसाठा जप्त. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार साक्री पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली होती की साक्री पोलीस स्टेशन हद्दीत म्हसदी गावात जयेश गुंजाळ यांच्या घरासमोर एक तांबड्या रंगाची अशोक लेलँड कंपनीचे वाहन क्रमांक GJ 05 BZ 1488 उभे राहू असून त्यात काहीतरी संशयित माल भरलेला होता. ताबडतोब पोलीस पाठविल्यानंतर मिळालेल्या बातमीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे यांनी साक्री पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल व स्टॉप अशांना योग्य त्या सूचना देऊन म्हसदी गावी जाऊन बातमीची खात्री करून छापा कारवाई करण्यास सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल व स्टॉप अशांनी म्हसदी गावी जाऊन बातमीच्या ठिकाणी गेले असता सदर संशयित इसम जयेश गुंजाळ यास पोलिसांची चाहूल लागताच तो तेथून पसार झाला व संशयित इसम जयेश गुंजाळ यांच्या घरासमोर उभे असलेल्या अशोक लेलँड कंपनीचे वाहन जप्त करण्यात आले आणि आयशर वाहनासह एकूण 77,20,000 मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे, धुळे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे, धुळे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय बांबडे, माननीय पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री अनिल बागुल, पोलीस पोसई प्रसाद दिलीप रौंदळ, असई राजू जाधव, असई संजय दयाराम पाटील, police head constable 710 Sanjay Gokul Shirsat, गो हेड कॉन्स्टेबल 461 Santosh Prakash Hir, police head constable 23 Anil Sambhaji Shinde, police head constable 1260 Umesh Chavan, चा पोना 1346 आनंद चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल 396 तुषार रमेश जाधव, चालक police constable 566 Dhananjay Chaudhari, police constable 1219 Yogesh Dilip Jagtap अशांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोसई प्रसाद रौंदळ करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, साक्री, संपादक अनिल बोराडे.
झालं एक सांगा तयार. काल दिनांक 4 जानेवारी रोजी मजदी शिवारामध्ये एक गोपनीय बातमी मिळाली होती. त्याच्यावरून आमचे API Jayesh Khalane सोबतच बागुलसाहेब आणि सर्व त्यांची साक्री पोलिसांची टीम यांनी त्या गोपनीय बातमीच्या आधारावरती मजदीमध्ये कारवाई केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो आरोपी आहे जयेश गुंजाळ नाव त्याचं आहे, त्याच्या घरासमोरून हा टेम्पो आणि त्याच्यासोबतच एकूण 700 पेट्या दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. याची मुद्देमालाचीच किंमत एकूण 67,20,000 रुपये आणि टेम्पो 10 लाखाचा अशा पद्धतीने एकूण 77,20,000 रुपये किमतीची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये पुढील तपास आम्ही करत आहोत, त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. तर सदरील दारू ही सध्या तरी प्राथमिक माहितीनुसार असं समजतं की गोवा बनावटीची आणि तिकडे त्या ठिकाणी चाललेली होती. मात्र ही खरंच बनावट आहे काय, ही कुठं मॅन्युफॅक्चर केली गेली होती आणि याचा पुढचा डिस्ट्रीब्युशन चॅनल आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्या अनुषंगानं पुढील तपास साक्री पोलीस करत आहेत. त्यांच्या या मोठ्या कामगिरीबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे त्या टीमला देखील त्या ठिकाणी रिवॉर्ड देण्याचं या निमित्तानं जाहीर करतो. ठीक आहे, thank you.